वाक्य नीट आहे का चहूबाजूने घेरला या मराठ्यांचा वाघ रे मराठ्याचा पोहरा झोपून कोहू बाजूने घेरला या मराठ्यांचा वाघ रे मराठ्यांच्या पोरा माझ्या दादा माझ्या ताई नो दोन दिवसासाठी तुम्ही जर गावाला गेले तुमच्या जर लेकराचा फोन आला पप्पा कधी येणार आहे तर काळजाचं पाणी होत माझ पुढचं वाक्य ऐका सोडल या घरदार सोडल या घरदार दुरावली रे नेकर नाही जीवाला ही लढ्यात फिरणारी माणसे आहेत दोन दिवस जर लढ्यामध्ये गेलं तर माणसाला पळा वाटत दादाची कमाल है। साथी, आहे हितासाठी आहे त्यांचा झोपून कोचा आणि एक वाक्य गांभीर्याने या दादा ऐका दा छत्रपती शिवरायानंतर असा माणूस होणे नाही म्हणून माझं दुसरं कडवं ऐका असा नेता पुन्हा असा नेता पुन्हा नाही देवा आपण त्यांच्या साथी उठ गड्या मर्द मराठा कामाला तुला गरे उठ मर्द मराठा कामाला तुला गरे मराठ्याच्या पोरा शेवटचं कडवं आता या कडव्याची गरज नव्हती पण ही कडवं घेण्याची गरज आज आपल्याला आणलेली आहे हा माझा तो माझा मन्त सारेच वैरी झाले म्हणून माझं शेवटचं कडवं आहे का हा ही माझा तो ही माझा आपण सर्वांना सांभाळत आलो पण सरे आता वैरी झालेले येत आहे का आई माझा तोही माझा आता सारे कळले का ते ऐका आई माझा तोही माझा तो आता सारे कळले का ते बघून आपली एकी आता मनोमनी जळले का ते ऐका हो आपला एकच वाग रे ओजारे आपला एकच वाघ पोरा कोजागरे मराठाचा पोरा ता झोपून कोजागरे को इथून गेल्यानंतर मीटिंगून होऊन आलोय पण एक जणांनी हजार लोक आणायचे ते लक्षात ठेवा आणि महाराष्ट्रामध्ये जालन्याचा यलगार शांतती रॅली महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी झाली पाहिजे एवढं गोष्ट लक्षात असू द्या जाता जाता एकच सांगतो लढा सुरू झाल्यापासून आमचं जे जादा जादा काम सुरू आहे कोणी कुठेही बोलू आम्ही हजार आहेत आमची गाडी आमचं पेट्रोल तसं या लढ्यासाठी तुमच्या गावात पन्नास माणसं जरी गोळा झाले तर कोणत्याही गावात आम्हाला फोन करा आम्ही येऊ आणि गावगाव जागे करू धन्यवाद जय श्री धन्यवाद